Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पुण्यातील त्या चार बसमध्ये बेडशीट, रग, साड्या आणि शेकडो कंडोम. ठाकरे गटाकडून बस स्थानकाची तोडफोड. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला. सोमवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेनं खळबळ उडाली आहे. पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकावर आली होती, त्यावेळी ही घटना घडली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून घटनेचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. दरम्यान या प्रकरणानंतर शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे आणि कार्यकर्त्यांकडून स्वारगेट बस स्थानकात तोडफोड करण्यात आली. शिवसेना ठाकरे गटानं बस आगारातील सुरक्षा रक्षकाचं कार्यालय फोडलं आहे. या प्रकरणावर बोलताना वसंत मोरे यांनी गंभीर आरोप केला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, मागच्या बाजूला मी आता तिथे जाऊन आलो. त्या ठिकाणी मी पाहिलं चार शिवशाही बस उभ्या आहेत. चार एस टींचं या लोकांनी लॉजिंग केलं आहे. याचा अर्थ असा होतो, सुरक्षा रक्षकांच्या अंडर त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे रोज बलात्कार होतात. तुम्ही जर स्वतः जाऊन मीडियानं या सर्व गोष्टी पाहिल्या तर एस टीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम पडल्याचं दिसून येईल. या संपूर्ण एस टी आगाराला कंपाऊंड आहे, मात्र आत जाऊन पहा, तिथे तुम्हाला शेकडोने कंडोम पडल्याचं दिसून येईल. आम्ही आता तिथे जाऊन आलो आहोत. याचा अर्थ असे प्रकार इथे रोज होत आहेत. याच्यामध्ये या लोकांचा हात आहे, यामध्ये सुरक्षा कर्मचाऱ्यांचा हात आहे. सुरक्षा कर्मचारी नेमकं काय करतात? बलात्कार घडला तेव्हा गाडी सुरक्षा केबिनच्या समोर उभी होती. त्या गाडीमध्ये आता कोणाला जाऊ देत नाहीत, पण ती गाडी इथेच उभी होती. त्यामुळे सुरक्षा रक्षकाला इथे बसण्याचा अधिकारच नाही. त्या चार गाड्यांमध्ये तुम्ही जाऊन पहा, तिथे बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या आणि कंडोम तुम्हाला दिसून येईल, असा खळबळजनक आरोप यावेळी वसंत मोरे यांनी केला आहे.
की कोणत्याही परिस्थितीमध्ये इथले आगार प्रमुख, इथले सुरक्षा अधिकारी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण ही एस टी शेवटी आहे. तुम्ही स्वतः सुद्धा याच्यामध्ये जाऊन पाहिलं तर तुम्हाला अतिशय लज्जास्पद बाब दिसेल.
जरूर आम्ही ते पाहून घेऊ आणि त्याच्यामध्ये ज्याचा जसा रोल असेल त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करू.
इथल्या निलंबनाची कारवाई या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि इथल्या आगार प्रमुखांवरती, ती आमची प्रमुख मागणी आहे.